नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना सर्वात अगोदर मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बघा, मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी म्हणजे सोमवारी आलेली आहे आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येत असते. तर या भोगीच्या दिवशी बघा आपण मिक्स भाजी करून खात असतो. तर आपल्याला या दिवशी ह्या भाज्या चुकूनही खायच्या नाहीये. कोणत्या भाज्या या दिवशी आपल्याला खायच्या नाहीये हे बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप सारे महत्त्व आहे. हा सण तीन दिवस चालतो. पहिला म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत, यालाच आपण करदिनी असं देखील म्हणतो. भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी करत असतो. या हंगामामध्ये ज्या ज्या भाज्या पिकतात त्या भाज्या आपण एकत्र करून तीळ घालून मिक्स भाजी आपल्याकडे केली जाते. या दिवशी आपल्याला चुकूनही या भाज्यांचा किंवा या भाज्या आपल्याला चुकूनही या खायच्या नाही आहेत. तर ह्या भाज्या कोणत्या आहेत तर बघा, सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला या दिवशी अद्रक सेवन करायचं नाही आहे. या दिवशी रविवार आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला अद्रकचं सेवन करायचं नाही आहे. दुसरं म्हणजे भोगी हा सण रविवारी आलेला आहे. रविवारी आपण बहुतेक करून नॉनव्हेज खात असतो, मांसाहार करत असतो. तर आपल्याला भोगीच्या दिवशी चुकूनही मांसाहार हा करायचा नाही आहे. आपण सर्वजण भोगीच्या दिवशी मिक्स भाजी आणि भाकरी बनवत असतो आणि याचा नैवेद्य आपण देवांना दाखवत असतो. तरी देखील काही ठिकाणी नॉनव्हेज केलं जातं, परंतु आपल्याला भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये नॉनव्हेज करायचं नाही आहे, मांसाहार हा करायचा नाही आहे. याचप्रमाणे या दिवशी आपल्याला लसूण आणि कांदा वर्ज्य करायचा आहे. आपण नैवेद्य दाखवताना बघा त्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा आहे. यानंतर पुढची भाजी म्हणजे बघा भोपळा. या दिवशी आपल्याला भोपळा हा चुकूनही खायचा नाहीये. भोपळा कोणता तर बघा जो दुधी भोपळा असतो तो भोपळा आपल्याला या दिवशी चुकूनही खायचा नाहीये. यानंतर आपल्याला लाल भाज्यांचं या दिवशी चुकूनही सेवन करायचं नाहीये. जसं की बीट, बीट बघा लाल असतं तर या दिवशी आपल्याला बीट खायचं नाहीये. त्याचप्रमाणे इतर लाल भाज्या देखील या दिवशी आपल्याला खायच्या नाहीये. त्याचप्रमाणे जर का काही डाळी लाल असतील तर या दिवशी आपल्याला लाल डाळींचं सेवन करायचं नाहीये. जसं की बघा मसुराची डाळ ही लाल असते, आपल्याला या दिवशी मसुराची डाळ देखील खायची नाहीये. बघा या दिवशी आपल्याला या भाज्या चुकूनही खायच्या नाहीये. आता ज्यांना माहिती नसेल त्यांच्याकडनं चुकून खाल्ल्या गेल्या तर ती वेगळी गोष्ट, पण ज्यांना याची माहिती आहे त्यांनी या भाज्या भोगीच्या दिवशी चुकूनही खायच्या नाहीये. आता ही माहिती बऱ्याच लोकांना नसते, परंतु बघा आपल्याला जर का ही माहिती मिळाली असेल तर आपण ही माहिती इतरांना देखील शेअर करायची आहे.
भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून या पाण्याने अंघोळ करायची असते. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत ह्या तीन दिवशी आपल्याला सूर्यदेवाला न विसरता अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना आपल्याला त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून त्या पाण्याने अर्घ द्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, त्यात हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल टाका, थोडेसे तीळ टाका आणि सूर्यदेवाला सकाळी सकाळी तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. हे देत असताना तुम्ही सूर्यदेवाच्या नामाचा जप करू शकतात, गायत्री मंत्राचा देखील जप करू शकतात. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.